नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बटाटा आणि अंड्याची भाजी करणार आहोत. तर ही कशी करणार आहे हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही माझा बघा, कारण की मी इथे घेतलेली आहे 2 अंडी आणि 1 बटाटा. जर तुमच्याकडे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही भाजी नक्की बनवून बघा. तर ही भाजी खूप छान लागते. चला तर आपण भाजीला सुरुवात करूया. तर यासाठी मी घेतलेले आहे इथे एक कांदा आणि एक टोमॅटो. तर आपण चांगलं चिरून घेऊया. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्याला कांदा जो आहे तो चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बघा, छान असं कांद्याला चिरून घ्या. ही भाजी खूप छान लागते. ही भाजी ना माझ्या वडिलांनी मला शिकवलेली होती. हे बघा, असं बारीक चिरून घ्यायचा कांदा. तर आपला कांदा चिरून झालेला आहे. टोमॅटोच्या आपण बियाही काढून घेतलेल्या आहेत. चांगलं आपण टोमॅटोला पण आपण चांगलं कटिंग करून घेऊया. हे बघा, तर हा बटाटा आहे, त्याची आपण चांगली आता साल काढून घेऊया. बटाटा जो आहे ना तो आपल्याला चांगला असा पातळ कापून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. असे चांगले पातळ काप करायचे आहेत. हे बघा, असे असं पातळ आपल्याला कापून घ्यायचं आहे. तो बटाटा जो आहे ना तो आपण एकदम पातळ कापून घेतलेला आहे. बघा, पातळ कापल्याने काय होतंय की भाजी जी आहे ती आपली लवकर शिजली जाते आणि जर तुमच्या मुलांना डब्याला करायची असेल टिफिनसाठी सकाळीच, जसे पातळ बटाटे कापले तर आपली भाजी लगेच होते. त्यामुळे तुम्ही बटाटे हे पातळच कापून घ्या, कारण की 5 मिनिटांमध्ये ही भाजी होऊन जाईल. आणि चांगले मी आता कापल्यानंतर धुवून घेतलेले आहेत. कढई जी आहे ना ती गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये आपण घालूया तेल. तर मी इथे पूर्ण एक पली तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. तेल पण जास्त नाही घालायचं, एक पळी भरपूर होतो. तर तेल गरम झालं की आपण फोडणी चालू करूया. तर तेल जे आहे ना ते गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालूया आणि कढीपत्ता घालूया.
लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. संपूर्ण एक कांदा घातलेला आहे आपण चांगला मोठा. आणि चांगलं कांद्याला आता तेलामध्ये फ्राय करून घ्या. कलर येईपर्यंत आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपला कांदा चांगला फ्राय झालेला आहे, तर त्यामध्ये आपण लगेच टोमॅटो घालूया. एक चांगला टोमॅटो कापून घेतलेला आहे, त्याला पण चांगला असं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे बटाटा, त्याला पण चांगला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी ते लाल मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी ते अर्धा चमच गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमच जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. ते चांगले ह्या मसाल्यांना मिक्स करून घेऊया. आपल्याला यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी ना 1 कप पाणी घेतलेलं आहे, ते घालते. आपले जे बटाटे आहेत ना ते लगेच लवकरच शिजणार, कारण की आपण त्यांना पातळ काप केलेले आहेत. त्यामुळे यावरती ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती ना ते बटाटे जे आहेत ना आपले ते चांगले शिजून घ्यायचे आहेत आपल्याला. 2 ते 3 मिनिटं लागतील. चला तर आपण बघूया. आपली बघा पाणी जे आहे ना ते सगळं यामध्ये, हे बघा आपलं बटाटा पण चांगला शिजून झालेला आहे, अजिबात पाणी नाहीये त्यामध्ये. आता आपल्याला काय करायचं, यामध्ये अंडी घालायचे आहेत. एक एक अंड जे आहे ना, एक एक अंड जे आहे ना ते आपल्याला असं प्लेटमध्ये घ्यायचंय आणि असं फोडायचंय. हे बघा असे अंडे सोडायचे आहेत आपल्याला.
हे बघा, मी इथे 2 अंडी घातलेली आहेत. आपल्याला काय करायचे आता, ही अंडी मिक्स करायची आहे. चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनिटं आता आपल्याला यावरती थोडंसं झाकून ठेवायचं आहे. चला ते बघा, चांगलं मिक्स करून घेऊया आपण. अंडी आणि बटाटा जो आहे ना तो चांगला असा कुस्करून घ्यायचा आहे. चांगला आता अंडी जी आहे ती बटाट्याला अशी मिक्स झाली पाहिजे. आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि हे जे असेल ना याच्याने असं दाबून घ्यायची भाजी. चांगली अशी दाबून घ्या. ही भाजी ना तुम्ही एकदा करून तुमच्या मुलांना खायला द्या, खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरला पण असा मिक्स करून घ्या. हे बघा, आता आपली भाजी जी आहे ना ती झालेली आहे. हे बघा, भाजी खूप छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कुठून बघतात कमेंट करून मला नक्की सांगा.